माहिती तर या तर या प्रशिक्षणातून
एका शब्दात, कारण मला दोनशे घ्यायचे आहेत. एका शब्दात.
नाविन्यपूर्णता.
नाविन्यपूर्णता.
स्कॉप.
स्कॉप नवीन कळलं आपल्याला.
मूल्यांकन.
मूल्यांकन.
सृजनशीलता.
सृजनशीलता.
आनंदित राहणे.
आनंदी राहणे.
नवीनता.
नवीनता.
अध्ययन निष्पत्ती.
अध्ययन निष्पत्ती.
क्रियाशीलता.
क्रियाशीलता.
आत्मविश्वास.
आत्मविश्वास.
संयम.
संयम.
मूल्यांकन.
मूल्यांकन.
आश्वासन.
आश्वासन.
प्रश्नपेढी.
प्रश्न निर्मिती किंवा प्रश्नपेढी.
अभ्यासक्रमात काहीतरी बदल आहे.
अभ्यासक्रमात झालेला नवीन बदल.
एनपीएल.
समग्र.
एनईपी.
संवेदनशीलता.
संवेदनशीलता.
समग्र.
समग्र संवेदनशीलता.
ज्ञानरचनावाद.
ज्ञानरचनावाद.
शब्दवृद्धी.
शब्द.
नवीन गोष्ट करण्याची क्षमता.
नवीन गोष्ट करण्याची क्षमता, नवनिर्मिती.
मूल्यांकन.
मूल्यांकन.
नियमितता. नियमितता.
नियमितता.
मूल्यमापन.
मूल्यमापन.
समग्र प्रगतीपत्रक.
समग्र प्रगतीपत्रक एच पी सी.
क्षमता.
क्षमता. Next.
Group group work.
Group work.
ध्येय. ध्येय.
ध्येय.
क्षमता.
क्षमता.
गटचर्चा. गटचर्चा.
चर्चा, गटचर्चा.
जाणीव जागृती.
जाणीव जागृती.
कौशल्य.
कौशल्य.
समग्र विकास.
समग्र विकास.
प्रश्न निर्मिती.
प्रश्न निर्मिती.
गटकार्य.
गटकार्य. रिपीट होऊ देऊ नका शब्द हा.
शासकीय धोरण.
शासकीय धोरणे.
मानके.
मानके.
क्षमतावृद्धी.
क्षमता वृद्धी.
अपडेट.
अपडेट.
नवीन आव्हाने.
नवीन आव्हाने.
चिकाटी.
चिकाटी.
H P C.
H P C.
मापन.
मापन.
सृजनशीलता.
सृजनशीलता.
समानता.
समानता.
प्रगती.
प्रगती.
एस पी चे मार्गदर्शन. मार्गदर्शन एस पी क्यू चे.
मार्ग
क्षेत्रे.
एच पी चे मार्गदर्शन, क्षेत्रे.
कौशल्य दृष्टीचा
कौशल्य अधिष्ठित अभ्यासक्रम.
तंत्रज्ञानाची सांगड.
तंत्रज्ञानाची सांगड.
उपक्षेत्रे.
उपक्षेत्रे.
नवनिर्मिती.
नवनिर्मिती, क्रिएटिव्हिटी.
शिक्षण पद्धतीत बदल.
शिक्षण पद्धती बदल.
क्षमतावृद्धी.
क्षमता वृद्धी.
ध्येय निश्चिती.
ध्येय निश्चिती.
अध्ययन अध्यापनातील सातत्यता.
अध्ययन अध्यापनातील सातत्यता.
तीनशे साठ डिग्री.
थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये एच पी सी होलिस्टिक प्रवेश.
मूल्यांकन.
मूल्यांकन.
विद्यार्थी केंद्रित अभ्यासक्रम.
विद्यार्थी केंद्रित अभ्यासक्रम.
N P N E P twenty twenty.
N E P twenty twenty.
Kahoot.
Kahoot.
शिक्षणातील नवीन नवीन पद्धती.
शिक्षणातील नवीन नवीन पद्धती.
नाविन्यपूर्ण अभ्यास.
नाविन्यपूर्णता.
सर्वांगीण विकास.
सर्वांगीण विकास विद्यार्थ्यांचा.
ध्येयनिष्ठता.
ध्येयनिष्ठता.
आनंदी राहणे.
आनंदी राहणे.
नवनिर्मिती.
नवनिर्मिती.
क्षमतांचे मूल्यांकन.
क्षमताचे मूल्यांकन सर, सर.
व्यवहार ज्ञान.
व्यवहार ज्ञान.
उद्योन्मुख अध्ययन.
उदयोन्मुख.
अध्ययन उद्योन्मुख.
उदयोन्मुख.
उदयोन्मुख.
आश्वासन.
आश्वासन.
Rubric. Modification.
Group Discussion.
Modification.
Modification.
मूल्यांकन.
मूल्यांकन.
मानके.
मानके.
निष्पत्ती.
अध्ययन निष्पत्ती.
आव्हाने.
आव्हाने.
सर्जनशीलता.
सर्जनशीलता.
कौशल्य.
कौशल्य.
स्वयंमूल्यांकन.
स्वयंमूल्यांकन.
सहाध्यायी मूल्यांकन.
सहाध्यायी मूल्यांकन.
सृजनशीलता.
प्रवाह.
स्क्वाप.
प्रवाह.
सृजनशीलता, प्रवाह.
स्क्वाप.
स्क्वाप.
शारीरिक शिक्षण आणि निरामयता.
शारीरिक शिक्षण निरामयता नवीन आलेला विषय आहे हा.
ज्ञान.
ज्ञान.
व्यावसायिक शिक्षण.
विषय शिक्षण.
नवोन्मेष.
नवोन्मेष.
सहाध्यायी सहाध्यायी समग्र प्रगतीपथ.
इनोव्हेशन शब्द. समग्र प्रगतीपत्रक.
सहाध्यायी मूल सहाध्यायी group work.
Group work, group discussion.
नवनिर्मिती.
नवनिर्मिती.
मूल्यमापन.
मूल्यमापन.
रुब्रिक्स.
रुब्रिक्स.
जेमिनी.
जेमिनी.
नाविन्यता.
अध्ययन निष्पत्ती.
नाविन्यता.
नाविन्यता.
अध्ययन निष्पत्ती.
अध्ययन निष्पत्ती.
Bloom's theory.
Bloom's taxonomy.
कौशल्याच्या नावातील बदल.
कौशल्यांच्या नावातील बदल म्हणजे थांबा थांबा, धन्यवाद.
निम्न स्तर, उच्च स्तर.
कौशल्याच्या नाव, हा यस, हे त्या कौशल्यच आहे ते.
ज्ञान, आकलन, हा, त्याच्यामध्ये ते बदल.
उद्दिष्टे, ज्ञान, आकलन, उपयोजन, अभिरुची, अभिवृद्धी, वृद्धिंगत करणे. ओके ओके, यामध्ये बदल.
बदल.
प्रवाह, प्रतीके, आकाश.
प्रवाह.
प्रतीके, आकाश.
प्रवाह, पर्वत, आकाश. हा, आपण
निम्न स्तर, उच्च स्तर.
निम्नस्तर, उच्चस्तर.
जेमिनी.
जेमिनी.
सर्जनशीलता.
सर्जनशीलता.
नवीन बदल.
नवीन बदल.
New education policy.
New education policy N E P two twenty.
शिक्षक क्षमता वृद्धी.
शिक्षण क्षमता वृद्धी. आपण कसं?
नाविन्यपूर्ण शिक्षण.
नाविन्यपूर्णता.
आकृतीबंध.
आकृतीबंध.
एनईपीच्या स्वागताची पूर्वतयारी.
एनईपीच्या स्वागताची पूर्वतयारी. Very good.
Positive energy.
Positive energy जे सर्वांमध्ये आहे.
मूल्यांकन.
मूल्यांकन.
मूल्यांकनाची विविध क्षेत्रे.
मूल्यांकनाची विविध क्षेत्रे.
बहुआयामी विकास.
बहुआयामी विकास. पाठाची
मेटा.
कविताताई खंड खंड खंड.